नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे.
तर मित्रांनो, आज थोडंसं फिरण्यासाठी बाहेर जात आहे. चला मग जाऊ आता. गोलू रेडी झालाय. टोटो येणार आहे, टोटो आता, बॅटरीवरची रिक्षा. गोलू, रिक्षा कुठं आहे? टोटो कुठे आहे? टोटो, टोटो येतोय. तर मित्रांनो, अगदी लहानपणी असताना झोका खेळलो होतो आणि आतापर्यंत भरपूर ठिकाणी पार्कमध्ये गेलो होतो. तर सर्व ठिकाणी लहान मुलांसाठीच होतं, पण ह्या पार्कमध्ये मोठ्यासाठी पण सुविधा आहे. हे बघा, असं खूप छान असं मोठा आहे. इथे मस्त असं झोका खेळू शकतो. बरं वाटतंय खेळून. राजवीर एकटाच चढतोय मोठ्या घसरगुंडीवरती. तो ॲक्च्युली एवढ्या मोठ्या घसरगुंडीवर एकटा चढू शकत नाही, तरी पण बघा कसा चढतोय. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, चढला, तरी पण चढला. मित्रांनो, हा बघा बस स्टँडचा परिसर आहे. हा गव्हर्नमेंट बस स्टँडचा परिसर आहे आणि इथं आता बसची वेट करतायत. आता बस स्टँडमध्ये लिटरली बाईक लावून ठेवलेले आहेत.